आपण सगळे या मंदिरात दरवर्षी जमत असतो. उद्देश काय असतो की दोन शब्द कुठेतरी कानावर चांगले पडावे. ज्या ज्या शाहिरांच्या तोंडून आपण जे ऐकतो किंवा ज्या गोष्टीपासून आपल्याला काही ज्ञान मिळतं त्या गोष्टीला आपण गुरु मानतो. ती गोष्ट सजीव असो किंवा निर्जीव असो, एखाद्या मूर्तीकडे बघून सुद्धा बरंच काही शिकायला मिळतं, मग तिला पण गुरुच म्हटलं पाहिजे असं मला वाटतं. एक छोटंसं गायन आहे, कविता आहे, ती घेतो आणि नंतर एक संगीत घेतो. शिवहरी ओम शिव अव शिष्य धर्म अवघे वर्मला, गुरु कर्मला रे असावा, गुरु कर्मला रे असावा. शिष्य लाडणार पोट भरणार, गुरु मागणार नसावा शाहिरा. गुरु शिष्याचं नातं कसं असतं, गुरु कसा असावा, त्या गुरुपासून थोडंफार ज्ञान घेण्यासाठी शिष्याने काय काय केलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे ते याच्यात सांगण्याचा प्रयत्न केला. अवसडला वार्ता शिष्य करता, ज्ञान परता रे असावा, अव ज्ञान परता असावा. पापाचा सरा बसेल घसरा, गुरु पुसरा नसावा शाहिरा. शिष्य गुरु तरी मृण तरुता, आहार वारुता असावा, आहार वारुता असावा. देशाला श्रम गुरु वावे श्रम, शिष्य भ्रम तो नसावा शाहिरा.
गुरु कर्तृत्व ज्ञान गोतृत्व, शिष्य घेतृत्व असावा.
शिष्य नेतृत्व असावा.
अव शिष्य घेतृत्व असावा.
शिष्य नेतृत्व असावा.
शिष्य फालतुक पाप वाहतुक परस्त्री कौतुक नसावा.
शाहिरा सुरदारा धीर धरून शाहिरी करा
गुरु सागर ज्ञान सागर, विज्ञान सागर असावा.
विज्ञान सागर असावा.
अव विज्ञान सागर असावा.
विज्ञान सागर असावा.
शिष्य बोलणार बाप बोलणार अधुरा बोलणार नसावा.
शाहिरा सुरदारा धीर धरून शाहिरी करा
गुरु कसा असावा? अंधश्रद्धा पाळणारा नसावा आणि कर्तृत्व बाळगणारा असावा की आपल्या शिष्याला आपल्यापासून काहीतरी मिळालं पाहिजे. आणि शिष्य पण तसाच असावा की ज्याच्या मनात काहीतरी घेण्याची इच्छा आहे. गुरु सुगावा ज्ञानाची मागावा, शिष्याने वागावा असावा.
शिष्याने वागावा असावा.
अव शिष्याने वागावा असावा.
शिष्याने वागावा असावा.
इंदली चाहूल शिष्य बेहुल पोकळ पाऊल नसावा.
शाहिरा सुरदारा धीर धरून शाहिरी करा
अव शिष्य वाणीशी दिव्य कंकीशी निज मिठीशी रे असावा.
निज मिठीशी असावा.
अव निज मिठीशी रे असावा.
निज मिठीशी रे असावा.
पोटा पुरता मुलुक फिरता स्वहित करता नसावा.
शाहिरा सुरदारा धीर धरून शाहिरी करा
गुरु कसा नसावा? पोटासाठी इकडे तिकडे ह्या गावातून त्या गावात, या शिष्याकडून त्या शिष्याकडे फिरणारा नसावा. त्याने स्वहिताचा कधीच विचार करू नये. माझ्याकडे हे असावं, माझ्याकडे ते असावं, ह्या शिष्याने मला 5 रुपये द्यावे, त्याने 100 रुपये द्यावे, अशी कधीच इच्छा नसावी. त्याने फक्त देण्याची भूमिका ठेवली पाहिजे. गुरु वाक्याचा शब्द मोक्याचा, स्पर्श धोक्याचा रे असावा.
स्पर्श धोक्याचा रे असावा.
अव स्पर्श धोक्याचा असावा.
स्पर्श धोक्याचा असावा.
फुगीर वळून शिस्त भोगून पाण्याला लागून नसावा.
शाहिरा सुरदारा धीर धरून शाहिरी करा
गुरु निर्मळ शिष्य तळमळ ज्ञान परिमळ असावा.
ज्ञान परिबळ असावा.
अव ज्ञान परिमळ असावा.
ज्ञान परिबळ असावा.
आश्रम सोडून शिष्याला नडून चित्राला तोडून नसावा.
शाहिरा सुरधरा धीर धरून शाहिरी करा किरण
नर जन्माच्या सार्थक सीमात तुरा हा नियमच असावा.
तुरा मत असावा.
अव तुरा हा नियमच असावा.
तुरा मत असावा.
कलगीचा हरुष दिसता पुरुष नकली पुरुष नसावा. शाहीर.
सुरधरा धीर धरून शाहिरी करा.